मला रात्री उद्धव ठाकरेंचा फोन आला आणि चंद्रहार पाटलांनी सांगितलं चर्चेचा तपशील. महाविकास आघाडीच्या जागावाटपात SANGLI लोकसभा मतदारसंघावरून मोठा पेच निर्माण झालाय, कारण जागावाटप निश्चित होण्याआधीच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी या जागेवरून चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर केली. यामुळे काँग्रेसने नाराजी व्यक्त करत आक्रमक भूमिका घेतली. SANGLI जिल्ह्यातील काँग्रेसच्या प्रमुख नेत्यांनी नुकतीच पक्षश्रेष्ठींची भेट घेत कोणत्याही परिस्थितीत या जागेवरील दावा सोडू नये अशी मागणी केली. त्यामुळे SANGLI च्या जागेवर महाविकास आघाडीतून नक्की कोण लढणार याबाबत सस्पेन्स निर्माण झालाय. अशातच चंद्रहार पाटील यांनी आपल्याला काल उद्धव ठाकरे यांचा फोन आला असल्याचं सांगत त्यांच्यासोबत झालेल्या चर्चेची माहिती दिली. चंद्रहार पाटील म्हणाले की SANGLI लोकसभेबाबत वरिष्ठ पातळीवर काय चर्चा सुरू आहे याची मला कल्पना नाही. मला काल उद्धव ठाकरे यांचा फोन आला होता आणि यावेळी आमची 21 तारखेला SANGLI त होणाऱ्या सभेबाबत चर्चा झाली आहे. आम्ही या सभेच्या तयारीला लागलो आहोत. महाविकास आघाडी म्हणून आम्ही सगळेजण एकत्र काम करणार आहोत असं म्हणत पाटील यांनी आपली उमेदवारी निश्चित झाल्याचं सांगितलंय. दरम्यान काँग्रेसने या जागेवरील दावा सोडलेला नसताना चंद्रहार पाटील यांनी आपली उमेदवारी निश्चित असल्याचं सांगितल्याने SANGLI वरून महाविकास आघाडी धुसफूस वाढण्याची शक्यता आहे.
काँग्रेसकडूनही सातत्याने दावा केला जातोय. तुमची आता भूमिका काय आहे आणि उद्धव ठाकरे यांचा फोन देखील.
उमेदवारीबाबत माझ्या मनात कुठलीही शंका नाही. आता आम्ही उमेदवारीच्या पुढे जाऊन आदरणीय साहेबांची परवा दिवशी 21 तारखेला होणारी सभा, ह्या सभेचं अतिशय भव्य दिव्य असं नियोजन चालू आहे. जवळजवळ 50,000 लोक बसतील अशी व्यवस्था इथं करणार आहोत. SANGLI शहरामध्ये आल्यानंतर साहेबांचं जोरदार असं स्वागत होणार आहे. त्याच्यानंतर मिरज शहरामध्ये आल्यानंतर मोठ्या प्रमाणात स्वागत होणार आहे. आणि त्यानंतर या सभास्थळी तुम्ही आज तयारी बघता इथंच कार्यक्रमाची चालू आहे. आणि अतिशय भव्य दिव्य असा मोठा कार्यक्रम हा जनसंवाद यात्रेचा होणार आहे शिवसेना पक्षातर्फे. आणि उमेदवारी संदर्भात माझ्या मनात कुठलीही शंका राहिलेली नाही, कारण माझा प्रवेश झाल्यानंतर मला जो मातोश्रीमधून जो आदेश आला, मातोश्रीमधून जो शब्द आला तो कधीही माघारी जाणार नाही ह्याची मला नाही तर संपूर्ण शिवसैनिकांना खात्री आहे त्याची. त्यामुळे उमेदवारी बाबतीत मला कुठलीही मनात शंका नाही. आता येणाऱ्या काळातला आम्हाला सभा आणि प्रचार ह्या दोन गोष्टींवर आमचं काम चालू आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.